देवीच्या आता आपण पूजा देखील केली आणि नाही एकूणच वाटतंय तुम्हाला एक माझं भाग्य उजळलं असं वाटतं फार वर्ष देवीचं दर्शन झालं एक आत्मिक समाधान झालं आणि धैर्य पण वाढलं देवीकडे काय मागितलं देवीकडे सुख शांती आनंद मागितला सगळ्या जगासाठी जगा विशेष करून गल्लीसाठी काही दिवसा काही दिवसापूर्वीच आपली निर्दोषक निर्दोषक देखील झालेला आहे कुठेतरी देवीचा आशीर्वाद पाठीचे आहे का कारण ज्या प्रकारे पाठीचे आशीर्वाद आहे म्हणून ते आपण जिवंत आहे आणि जगात आलेली पुढे पण जगू त्याशिवाय आहेच दरवर्षीचा नवरात्र आणि यावर्षीचा थोडासा वेगळा आहे कारण की दरवर्षी कॅरोलवर येत होता आता कायमस्वरूपी बाहेर आलेला ये तुमच्या तुम येण्याने बायका आम्ही गणेश उत्सवामध्ये बघितलं नवरात्र उत्सवात आपण फिरताय विविध मंडळांना भेट देत आहे आपल्याला बघून इथला परिसरातले नागरिक देखील मोठ्या प्रमाणात खुश होत आहेत काय सांगाल भरपूर जुन्या आठवणी आणि उजाळा देतात काय जुन्या लानालो सगळे मला આપણા સમગત માનતા મહાપાલ સેના નિવડણ લડવ તૈયારી ઇલેક્શન થી બાબત પહેલા જ ક્લિયર કરેલા કે મારા ઇન્ટરેસ્ટ અને મી કાં મહાનગરપાલિકે અસ ઉતાર